शेतकरी मित्रांसाठी टीप आहे मित्रांनो, तुम्ही या nashik RTO मार्केटला यायच्या अगोदर तुमचं जवळचं मार्केट असेल तर भाव वगैरे चेक करा, त्यानंतर इथं या, कारण एकाच ठिकाणी गर्दी केल्यानंतर मार्केट पडलं जातं आणि मार्केट तुमच्या मालाला कमी भेटलं जातं, रेट कमी भेटले जातात. त्यामुळं तुम्हाला जे जवळ मार्केट असेल तिथं जाण्याचा प्रयत्न करा, कारण खूप लांबून लोक आलेले काही काही ठिकाणी इथं आज. आणि आज 2-3 शेतकरी आपण असे पण बघितले 80-90 किलोमीटरवरून इथं आले. रेटचा विषय असा असतो मित्रांनो, आज जर 4 जूनला तुम्हाला 200 रुपये भेटले तर उद्या 5 जूनला 100% 200 भेटेल याची गॅरंटी नाही. उद्या कमी पण होऊ शकतो, वाढू पण शकतो. त्यामुळं तुमच्या रिक्सवर इथं यायचा प्रयत्न करा आणि जे जवळ तुम्हाला जवळचं मार्केट आहे तिथंच जाण्याचा प्रयत्न करा. एकाच मार्केटमध्ये जास्त गर्दी केल्यानंतर मार्केट पडतं हे लक्षात ठेवा. तर मित्रांनो, हे nashik RTO market आज आवक बऱ्यापैकी आहे आणि पिकअप पण भरपूर आहे. काही खाली होत आहे, काही मंडीमध्ये उभे आहे. बाकी मध्ये जाऊन बघू काय चालू आहे सध्या तरी. जय महाराष्ट्र मित्रांनो, मी vikram shinde, तुम्ही बघत आहात King farmer YouTube channel आणि तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. आज 4 जून 2025 आहे, संध्याकाळचे वाजले 6 आणि आजची काय परिस्थिती 20 किलोसाठी टोमॅटोची आणि सध्याचे रेट काय, तर सर्व काय आपण आज पुढच्या 5-10 मिनिटांमध्ये जाणून घेणार आहोत. ते बघण्यासाठी कंटिन्यू करा, शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा. आणि तर चला जाऊया, बघूया आजची परिस्थिती काय मार्केटची. आणि आत्ता जे तुम्ही पाठीमागे मार्केट बघताय ते कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक RTOचं मार्केट आहे आणि इथं काय परिस्थिती आजची, तर चला जाऊया. तर अशी आवक आहे आज, रोजच्या प्रमाणे बऱ्यापैकी आवक आहे. मंडीमध्ये पण गर्दी आहे आणि इकडं काही गाड्या खाली होत आहे, इकडं ज्यूस वगैरे बदला वगैरे चालू आहे आणि त्या साईडला गाळे वगैरे म्हणजे तिकडं चांगला माल खाली होतोय. आणि आजची आवक बऱ्यापैकी गर्दी आहे आज मार्केटमध्ये. रेट काय ते बघू, रेट महत्त्वाचा विषय. तर आत्ता हे जे ना मार्केट बघताय ते नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीत RTO रोडला जे रोडचं RTO office आहे त्या साईडचं हे नाशिकमधलं टोमॅटोचं मार्केट आहे. आणि भाजीपाला असतं ते दुसऱ्या पंचवटीमध्ये आहे ते मार्केट, ते वेगळं आणि हे वेगळं, दोन ठिकाणचे मार्केट आहे नाशिकमध्ये. तर ह्या मार्केटला स्पेशल टोमॅटो, कांदा, बटाटा असे चालतं. तर आत्ता आपण टोमॅटोचे मार्केट बघू आणि शेवटपर्यंत बघत राहा. शेतकऱ्यांकडून जाणून घेऊ त्यांचे प्लॉट वगैरे अंदाज काय.
काय मागते 250 200.
कोणत्या गावचे?
आडगाव रेपॉट.
काय किती किलोमीटर पडतं मार्केट तुम्हाला?
आम्हाला 80-85 किलोमीटर.
एवढ्या लांब आले?
मग आता काय करावं?
जवळ मार्केट नाही का?
नाही ना, मार्केट नाही.
पिंपळगाव जवळ आहे का नाही?
पिंपळगाव आहे पण तिकडे बी व्यापारी थोडे.
हां, रेट भेटत नाही बा चांगला, चांगला भाव नसेल भेटत.
हा. नाही ना.
कोणती व्हरायटी?
आता
किती कॅरेट आहे?
53 कॅरेट आहे चांगले.
घरचीच गाडी आहे का?
भाड्याची.
काय भाडं आहे तिडून?
50 रुपये कॅरेट आहे.
तिडून 80 किलोमीटरवरून परवडल का?
हा. हा मग. हा, आता काय करावं आता?
परवडल असं या भावात? पर्याय नाही दुसरा.
पर्याय.
चालतं. किती दिवस चालेल प्लॉट, काय अंदाज?
प्लॉट आताच तिसरा खोडा आहे.
आत्ता चालू झाला. पावसाने काय फरक?
पावसाने हाणले ना, नाही तर मग हा जाम झालं.
जाम झाले, जाम झाला. चालतंय चालतंय. परवा दिवशी काय भाव गेला पहिल्या कुड्याला?
300 रुपये गेले.
300. आज जरा कमी वाटतंय का मार्केट?
आज कमीच आहे, मार्केटच कमी.
चालतंय. काय भाव मागितला आपा?
काय 300 रुपये मागे.
300. कोणती व्हरायटी?
65 42.
65 42. पाण्याने काय प्रॉब्लेम पावसाने?
हो, लय नुकसान झालं.
क्रॅकिंग किती टक्के?
फुल क्रॅकिंग झाली. तरी 25-30% क्रॅकिंग.
तेवढा माल का बरी फेकून जातात माल.
हो, फेकून देतो. जनावर खात्या, काही काठीवाडी नेत्या.
2 नंबर माल चालत नाही का मार्केटमध्ये?
मग जातो ना 180, 200, 150.
नाही, ते क्रॅकिंग आहे ते, म्हणजे ते चालतच नाही ज्यूस.
क्रॅकिंग नाही चालत. ज्यूस बंद आहे ना. हा, 25 रुपये झाले. या मार्केटला दलाल झाल्यामुळं, व्यापारी नाही स्थानिक दलाल झाल्यामुळं मार्केट पाहिजे असं नाही इकडं भेटू राहिलं.
25.
अशी गंमत.
परवा दिवशी काय भाव गेला?
परवा दिवशी 375 रुपये जाईल.
हेच हाच माल का?
हे हाच माल.
कितवा कुठं आहे?
हा सातवा खुडा असं.
तरी बऱ्यापैकी चांगला माल आहे.
हा.
कोणत्या गावचे?
खेरवाडी.
खेरवाडी.
निफाड.
पाऊस कमी आहे का मग?
पाऊस लई आमच्याकडे. सारे पाणी होतं परवापर्यंत.
<laughs> तांबाटेच्या.
हा, अवघड झालं खरंच.
किती दिवस चालेल काय अंदाज?
काय 2-4 कुड्याचं काम राहील, आटापला गेलं.
संपला. झाले का पैसा काय वसूल?
नाही हो, भांडवल नाही वसूल झालं अजून.
अवघड आहे वर्ष.
यंदा अवघड.
काय वा गाडी भाडं काय तिकडून?
20 रुपये.
20 रुपये.
20 रुपये खोडायचे.
पिंपळगाव जवळ आहे ना?
पिंपळगाव एवढंच पडत आम्हाला.
सारखंच आहे का?
हो सर.
चालेल. काय भाव मागितले आपण?
काय मागायला काही मागतात ते 100, 150, 50.
एवढे लाल मालाला तर चांगला भाव आहे.
मग मालाला भाव चांगला आहे, पण घेत नाही ना त्या भावात.
कोणती व्हरायटी?
अथर्व.
कोणत्या गावचे?
कळवण.
कळवा.
काय भाव गेला?
300, 350 सांगितलं. 250, 200 असं मागत आहे.
200-250.
कशी आहे प्लॉटची परिस्थिती सध्या?
प्लॉट बरा आहे बनायपेक्षा.
पाऊस कमी आहे का तिकडे?
पाऊस भरपूर झाला ना. भरपूर आहे थोडासा, एवढा नाही.
क्रॅकिंग वगैरे नाही काय? एवढा नाही भाऊ.
ज्या भागात जास्त पाऊस झाला तिथं क्रॅक आहे, ज्यांचा नाही पाणी कमी आहे तिथं कमी क्रॅक आहे.
कळवणला मार्केट आहे ना?
नाही, कळवणला नाही ना मार्केट. कळवणला जागेवर व्यापारी
जागेवर म्हणजे डायरेक्ट प्लॉटवर येतं का?
प्लॉटवर येतात.
जसं जास्त प्लॉट असेल त्याला परवडतं भाऊ.
ते सगळ्यांनाच परवडतो, पण माल थोडा कमी, ज्याच्याकडे कमी माल आहे त्याला अडचण येऊन जाते ना, 100-150.
कॉलेज. हां.
जागेवर आहे, बाजार आहे ना तुम्हाला.
आणि मार्केट आहे ते कसं आहे, जागेवरच आहे.
नाही नाही, पण तिकडं बी
किती कॅरेट आहे आज?
आज 110
जागेवर घेतात.
त्यांना लागतं
कॅरेट.
110.
400 500 कॅरेट.
काय भाडं आहे कळवणवरून?
40 रुपये कॅरेट.
नाशिक 40 रुपये.
आणि थोडासा लाल माल लागला त्यांना.
चालेल.
लाल मालाचे व्यापारी.
चालतंय, धन्यवाद. काय भाव मागितला?
250 रुपये मागे.
250.
दुसरा माल आहे, तो दिला आम्ही.
कोणती व्हरायटी?
ही विराणी.
विरांग. विरांगला तर चांगलं मार्केट होतं.
हो.
पावसाने जाम झाले का?
जाम झाले पाऊस.
क्रॅकिंग.
काय मागा? 200-250 रुपये.
कितवा कुडा आहे?
हा आमचा 15वा कुडा आहे.
15वा कुडा.
हा.
ॲव्हरेज चांगलं दिलं वाटतं.
हा, चांगला आहे.
किती लागला होता?
15 गुंठे होतं.
किती कॅरेट निघाले अंदाज?
1000-1200 कॅरेट गेले ना.
15 गुंठ्या.
हा.
15 कुडा म्हटलं भरपूर निघाला.
15 गुंठे, 15.
चांगला रेट भेटला असेल सुरुवातीला. सुरुवातीला चांगला रेट भेटला असेल.
रेट हेच 300, 350, 250 पासून स्टार्टिंग होती.
विरांगला मध्ये मध्ये जास्त मार्केट वाढलं का?
वाढलं होतं, वाढलं होतं, कारण दुसरा माल टिकत नव्हतं ना मार्केटला पावसामुळं.
हां, फक्त विरांग. विरांग चांगलं चाललं.
नरम व्हायचं, हा माल कडक राहायचा.
कोणत्या गावचे?
गंगापूर.
गंगापूर.
हा.
ट्रॅक्टरमध्ये आणला का?
ट्रॅक्टरमध्ये.
किती कॅरेट आहे?
आज होते 50-55 कॅरेट होते. काही अथर्व दिला, 400 रुपये दिला तो.
दोन दोन प्लॉट आहे का?
हो, दोन.
अथर्व आणि विरांग.
अथर्व विरांग.
कोणती व्हरायटी चांगली वाटली उन्हाळ्यात?
अथर्व चांगली ना, पण मग पावसाच्या हिशोबाने ती थोडी हे होती, क्रॅक होती, फाटती.
हां, क्रॅक होते. पाऊस नको आहे त्याला.
पाऊस नको तिला, तिला क्लायमेट चांगलं पाहिजे.
विरांग चालते का उन्हाळ्यात?
ती विरांग म्हणजे खास उन्हातलीच व्हरायटी आहे.
ॲव्हरेज का तुम्हाला ॲव्हरेजच्या हिशोबाने चांगलीच म्हणावं लागेल.
चांगलीच होणार. हा.
चालतं. किती खर्च आला असं तरी अंदाज?
15 गुंठ्याला मला आले होते 20 एक हजार रुपये खर्च, 20-30 एक हजार रुपये.
30 ॲव्हरेज धरून घ्यायचं.
हा, 30-35 हजार.
चालतं. तर आवक आज बऱ्यापैकी आहे, त्यामुळं मार्केटमध्ये आज गर्दी आहे थोडी आणि रेटमध्ये पण फरक आहे. व्यापारी पण आहे, घेणारे पण आहे, देणारे पण आहे आणि रेटमध्ये थोडा खालीवर आहे आज. काय भाव दिला मित्र?
40 रुपये.
चांगला भाव.
110.
110 रुपये कॅरेट. कोणत्या गावची?
उबेर.
कोणती व्हरायटी होती?
अथर्व.
आता चांगले होते का कॅरेट?
हो, चांगले.
किती कॅरेट होत चांगले?
100.
काय भाव दिले ते?
110.
110. आता ही गोल्टी बाकी राहिली का?
हो.
संपले का प्लॉट? चालू आहे अजून?
चालेल.
किती पुढे होतील का अंदाज?
अजून 5-6 पुढे होते.
5-6मध्ये संपून जात.
संपून.
एवढं कमी भाव का बरं लावलं? मीडियम माल होता का?
नाही, चांगला माल होता, सुपर.
तरी 110 रुपये.
हो.
ओके, सांगताय. किती कॅरेट आहे टोटल आज गाडीत?
टोटल 100 कॅरेट सगळे.
100. बाकी हा बदला गोल्टी राहिली का?
फक्त गोल्टी राहील शिल्लक.
गोल्टी काय मागितली गोल्टी?
गोल्टी 100 रुपये माग सांगितलेले, 40 रुपये, 50 रुपये मागे.
चाल.
कोणती व्हरायटी मित्र?
अरे मग हे अथर्व अथर्व अथर्व.
अरे <laughs> अथर्व.
हो.
अरे वन पावसाळ्यात चालतो जास्त.
ते त्याची तेच कंपनीची बुवा असं.
काय भाव मागितला आज?
200 रुपये, 170 अशी मागते.
प्लॉटची परिस्थिती कशी सध्या तुमच्या इकडे?
खराब झाली ना.
पूर्ण पावसानं.
पावसाने.
कोणत्या गावची?
दुगाव.
दुगाव.
हो.
येवला.
नाही, गिरणाऱ्या बसलं.
गिरणार.
गिरणाऱ्या बसलं.
चालतंय. किती कॅरेट आज?
50 आहे एक नंबर आणि दोन नंबर 24 कॅरेट आहे.
किती दिवस चालतील अंदाज प्लॉट?
शेवटचा कोड आहे.
शेवट आज.
हा, पावसाने खराब केलंय.
किती कुठे झाले?
चार फोडे झाले ना.
चार कुठे संपला.
हा.
खर्च पण नाही झाले घालून.
खर्च नाही निघाला ना.
अवघड आहे. चालतंय. नवीन मग पावसाळी तयारी आहे की नाही? आता जर एवढं नुकसान झालंय तर पुढं अवघड आहे.
थोडक्यात आहे, जास्त नाही.
कमी प्लॉट लावायचे.
कमी प्लॉट लावायची, कारण की खत पावडरी महाग आहे ना, त्यामुळे परवडत नाही.
चालतंय. ते परवडत नाही बाबा.
एक एक हात 1500 रुपये जात, एक एक ते 5 हात.
पावसाळ्यात जास्त पावडर लागत आहे.
जास्त लागत आहे, बुरशीनाशक जास्त लागत.
उन्हाळ्यात तरी थोडंफार ॲडजस्ट होऊन जातं.
कमी. हां, उन्हाळ्यात जास्त लिक्विड जास्त लागत आहे उन्हाळ्यामध्ये.
चालतंय. पावडर कमी लागेल.
लिक्विड जास्त लागते उन्हाळ्यात.
चालतंय. काय भाडं आहे तिथून तुम्हाला?
हां,
कॅरेटला काय भाडं आहे?
250 पर्यंत आहे ना.
नाही नाही, कॅरेटला 20 रुपये, 30 रुपये, काय भाडं आहे?
20 रुपये भाडे आहे गाडी.
20 रुपये.
हां.
चालतं. मित्रांनो, आजची अशी लेवल आहे nashik RTO मार्केटची, म्हणजे आवक बऱ्यापैकी, त्यामुळं रेट पण कमी झालेले आहे आणि जवळजवळ 120 पासूनच सुरुवात आहे. जशी मालाची क्वालिटी असेल त्या हिशोबाने तर रेट भेटत आहे आज. 200, 250, 300 खूपच कमी लोकांचं आहे, कारण माल तशी क्वालिटी नाही आणि भरपूर आता नवीन माल पण, म्हणजे कळवणकडले जास्त माल आणि भरपूर नवीन माल पण येत आहे आता सध्या तरी मार्केटमध्ये. तर अशी परिस्थिती आजची nashik RTO मार्केटची. बाकी तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.